नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील परीक्षेत विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट प्रश्न पाहणार आहोत आणि हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला जिल्हा परिषद भरती 2024 जे आहे त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा घटक आहे पहा आरोग्य विभाग. तर जे काही हा पॅटर्न आहे IBPS पॅटर्ननुसार यामध्ये काही प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि IBPS pattern जे आहे ते 6वी ते 10वी पर्यंत जे सायन्स आहे त्यावरती आपल्याला तांत्रिक प्रश्न विचारत आहे. आणि हे जे प्रश्न आहेत पहा, जे काही काही विद्यार्थी आहेत की त्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत आरोग्य भरतीच्या जिल्हा परिषदमधील, पण काहींच्या अजून होणार आहेत, त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. आपल्याला मित्रांनो या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची PDF तुम्हाला मिळून जाईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पर्यावरणाविषयी कार्य करणारी जगातील सर्वात मोठी संस्था कोणती आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देऊ शकता. जगातील सर्वात मोठी संस्था पण कशाच्या बाबतीमध्ये, तर पर्यावरण विषयाशी संबंधित असणारी. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ई, तर ग्रीनपीस नावाची जी संस्था आहे ही जागतिक लेवलची सर्वात मोठी संस्था आहे जी पर्यावरणाशी संबंधित काम करते. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, मिथेनॉल या मूलद्रव्याचे रेणुसूत्र काय आहे? पहा, रेणुसूत्र विचारलेलं आहे म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो केमिकल फॉर्म्युला देखील म्हणू शकतो. तर या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता. कम्युनिटीमध्ये जवळपास 46% विद्यार्थ्यांचं उत्तर हे चुकीचं आलं होतं. लक्षात ठेवा, मिथेनॉल हे जे मूलद्रव्य आहे याचं रेणुसूत्र आहे CH4O. लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. आणि CH4 हे जे आहे हे मिथेनचं आहे. यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं. मिथेनॉल या मूलद्रव्याचं रेणुसूत्र आहे CH4O. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, विद्रूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. पहा, विद्रूप हा शब्द आहे आणि अशाच पद्धतीचे महत्त्वाचे 200 पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द आपण घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर विद्रूप या शब्दाला विरुद्धार्थी शब्द होतो पहा पर्याय क्रमांक डी, तर सुंदरचा विरुद्धार्थी शब्द होतो विद्रूप. ऑप्शन क्रमांक डी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, श्रेष्ठ कवी बाळकृष्ण भगवंत बोरकर यांना भारत सरकारने कोणत्या सन्मानाने गौरवलं आहे? पहा, बाळकृष्ण आपल्याला पूर्वी प्रश्न विचारला होता, पण बा भ बोरकर असा विचारला होता. बाळकृष्ण भगवंत बोरकर यांना भारत सरकारने कोणत्या सन्मानाने गौरवलं आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी, पद्मश्री पुरस्काराने त्यांना गौरव करण्यात आलेला आहे. बाळकृष्ण भगवंत बोरकर आणि हे एक कवी आहेत. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, पाठीच्या कण्यात एकूण किती हाडे असतात? पहा, पाठीच्या कण्यात हाडे किती असतात? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला सातवीचं जे सायन्स आहे त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि जे IBPS आहे हे 6वी ते 10वी पर्यंतचं जेवढं काही सायन्स आहे तर त्या सायन्सवर तांत्रिक प्रश्न विचारत आहे, लक्षात ठेवायचे. त्यामुळे हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. पाठीच्या कण्यामध्ये एकूण 33 हाडे असतात. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि हा प्रश्न आपल्याला 2021 ला आरोग्य भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 6 आहे, जागतिक लोकसंख्या दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दिनविशेषवरती देखील आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. कोणतीही सरळ सेवा असेल तर त्यामध्ये जवळपास 2 ते 3 प्रश्न आपल्याला दिनविशेषवर विचारण्यात आलेले असतात. तेही प्रश्न पूर्ण अल्टरनेट करून विचारलेले असतात. आपल्याला जर एका वर्षाचे पूर्ण दिनविशेष पाहायचे असतील तर त्याच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जागतिक लोकसंख्या दिवस हा जो दिवस आहे हा 11 जुलै या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, माहिती पाठवण्यापूर्वी तिचे तुकड्यात रूपांतर होते, अशा तुकड्यांना काय म्हटले जाते? हा प्रश्न टेक्नॉलॉजीवरचा आधारित आहे, म्हणजे तंत्रज्ञानावरचा आधारित प्रश्न आहे. माहिती पाठवण्यापूर्वी म्हणजे एखादी इन्फॉर्मेशन किंवा एखादा डेटा पाठवण्यापूर्वी तिचे तुकड्यामध्ये रूपांतर होतं, म्हणजे त्याला जे आहे काही असं ब्रेक ब्रेक करून डेटा पाठवला जातो आणि नंतर तो पूर्ण कॅल्क्युलेट करून एका ठिकाणी सेंड म्हणून दाखवतं. तर त्या तुकड्यांना काय म्हटलं जातं? तर त्या तुकड्यांना म्हटलं जातं पहा पॅकेट्स. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जे तुकडे असतात म्हणजे माहितीची जी म्हणजे जो डेटा पाठवण्याची प्रोसेस असते त्यामध्ये प्रत्येक डेटा जो आहे तो पॅकेट्समध्ये सेंड केला जातो. कशामुळे केला जातो? तर एकाच वेळी एवढी माहितीच्या ऐवजी ब्रेक ब्रेक त्याचे जर तुकडे तुकडे करून जर सेंड केला तो इझिली सेंड होतो. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, साम्राज्यवादाचा नाश ही महत्त्वाची घोषणा खालीलपैकी कोणी केली होती? यावरती प्रश्न आपल्याला फक्त आणि फक्त एक वेळा विचारण्यात आलेला आहे, कारण जास्तीत जास्त आपल्याला सुभाषचंद्र बोस यांनी दिलेल्या घोषणा, महात्मा गांधी यांनी दिलेल्या घोषणा यावर प्रश्न विचारले जातात. पण हा जो प्रश्न आहे हा थोडासा अल्टरनेट आहे. साम्राज्यवादाचा नाश ही महत्त्वाची घोषणा कोणी दिली होती? तर ही घोषणा दिली होती पर्याय क्रमांक सी भगतसिंग यांनी. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, इराक या देशाचे चलन कोणते आहे? याविषयी महत्त्वाचा प्रश्न विचारला होता मित्रांनो आपल्याला की भारत देशाचे चलन, लक्षात ठेवा भारत देशाचं चलन काय आहे? तर 1 रुपया जो आहे तो भारताचं चलन आहे. या ठिकाणी इराकचा चलन कोणतं आहे? तर इराकचं चलन आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर दिनार हे इराकचं चलन आहे. यामध्ये इराकी डॉलर हे ऑप्शन लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. यावरती प्रश्न विचारण्यात आला होता. ज्यावेळी आपण कम्युनिटीमध्ये फक्त दोनच ऑप्शन ठेवले होते, दिनार आणि इराकी डॉलर, तर त्यामध्ये जवळपास 58% विद्यार्थी इराकी डॉलर म्हणत होते. लक्षात ठेवा, पर्याय 2 आपलं उत्तर होईल. पहा, दिनार हे इराकचं चलन आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, 1 TMC म्हणजे किती लिटर? यावर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण सरळ घ्या, उदाहरण सांगायचं झालं तर आपण म्हणतो ह्या या धरणातून 2 TMC, 3 TMC, 4 TMC असं पाणी सोडण्यात आलं, तर ते TMC म्हणजे काय असतं? म्हणजे एक प्रकारे आपल्याला यावरून तर लक्षात येऊन जाईल की ज्यावेळी एखाद्या तलावाचा आपण TMC मध्ये म्हणतो तर याचा अर्थ ते पाणी जे आहे ते जास्त प्रमाणात असणार आहे. तर 1 TMC म्हणजेच काय, तर पर्याय क्रमांक 1, तर 28.317 अब्ज लिटर पाणी, म्हणजे पाणी किंवा कोणतंही द्रव्य असेल त्याला म्हटलं जातं 1 TMC. Option क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, maharashtra राज्यात बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषांपैकी maharashtra Gujarat सीमेजवळ कोणती भाषा बोलली जाते? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. आपल्या महाराष्ट्रात भरपूर भाषा बोलल्या जातात, त्यापैकी maharashtra आणि गुजरात या दोन राज्यांच्या बॉर्डरवर कोणती भाषा बोलली जाते? जसं की पहा, आपलं maharashtra आणि गोवा या ठिकाणी म्हटलं तर कोकणी ही जी भाषा आहे ही देखील भाषा बोलली जाते. त्याच पद्धतीने maharashtra आणि गुजरात यांच्या बॉर्डरवरती बोलली जाणारी भाषा आहे ती आहे पर्याय क्रमांक ई, तर डांगी ही भाषा आहे. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, आंबोली हे थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आंबोलीवरती आपल्याला मित्रांनो प्रश्न असा देखील विचारला जातो की सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो, तर तो देखील आंबोली या ठिकाणी पडतो. या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की आंबोली हे थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ते येतं पर्याय क्रमांक सी, तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. पहा, आंबोली थंड हवेचं ठिकाण. प्रश्न क्रमांक 13 आहे, 1971च्या युद्धात भारताच्या विजयाच्या 50 वर्षाच्या स्मरणार्थ कोणाच्या हस्ते स्वर्णिम विजय पर्व याचं उद्घाटन करण्यात आलं होतं? लक्षात ठेवा, भारत ज्यावेळेस 1971ला जिंकलेला होता तर त्या युद्धामध्ये भारताचा जो विजय झाला त्याला 50 वर्षाच्या स्मरणार्थ कोणाच्या हस्ते स्वर्णिम विजय पर्व याचं उद्घाटन करण्यात आलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, तर राजनाथ सिंग यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं स्वर्णिम विजय पर्वाचं उद्घाटन. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, WHO world health ऑर्गनायझेशनने प्रमाणित केलेलं ORS या पॅकेटमध्ये पोटॅशियम क्लोराईडचं प्रमाण किती ग्रॅम असतं? पहा, WHO ने प्रमाणित केलेलं आहे. कोणतं आहे पॅकेट, तर ORSचं पॅकेट. तर यामध्ये पोटॅशियम क्लोराईड याचं प्रमाण जे आहे ते किती टक्के असतं? मित्रांनो, यामध्ये जेवढे काही आपण जे तांत्रिक प्रश्न घेतलेले आहेत हे सर्वचे सर्व प्रश्न आपण 6वी ते 10वीच्या विज्ञानावर आधारित घेतलेले आहेत, कारण यामध्ये IBPS अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारत असतं.
तर ORS पॅकेटमध्ये पोटॅशियम क्लोराईड हे जे आहे हे 1.5 ग्रॅम इतकं असतं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, 4 ऑगस्ट 1956 रोजी कार्यान्वित झालेली भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात आले होते. प्रश्न असा विचारला होता की भारतातील पहिली अणुभट्टी कोणती, तिचं नाव विचारलं होतं. या ठिकाणी प्रश्न काय आहे की तिचं नाव विचारलं आहे, पण प्रश्न असा देखील विचारला होता की कोणत्या वर्षी ती सुरू करण्यात आली. तर लक्षात ठेवा, 4 ऑगस्ट 1956 ला भारतातील पहिली जी अणुभट्टी उभारण्यात आली तिचं नाव होतं अप्सरा. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 16 आहे, बुद्धिबळातील भारतातील पहिली महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण ठरली आहे? पहा, भारतातील पहिली महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण आहे? यावर देखील आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर भारतातील पहिली बुद्धिबळ ग्रँडमास्टर जी आहे ती एस विजयालक्ष्मी आहेत. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, स्वामी विवेकानंद यांच्या भाषणामुळे गाजलेली जागतिक सर्व धर्म परिषद कोणत्या ठिकाणी भरली होती? एका ठिकाणी जागतिक सर्व धर्म परिषद भरली होती आणि ती स्वामी विवेकानंद यांनी एक भाषण केलं होतं, तर त्या भाषणामुळे ती सर्व धर्म परिषद जी आहे ही खूप प्रसिद्ध झाली होती. पण ती कोणत्या ठिकाणी भरलेली होती असा आपल्याला प्रश्न आहे. तर ती भरली होती मित्रांनो पर्याय क्रमांक ई, तर शिकागो या ठिकाणी भरली होती जागतिक सर्व धर्म परिषद, ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी एक भाषण केलं होतं आणि ते भाषण जगप्रसिद्ध भाषण म्हणून ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणत्या कलमातील तरतुदीनुसार भारतरत्न व पद्म सन्मान प्रदान केले जातात? पहा, भारतरत्न भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. भारतरत्न आणि जे काही पद्म पुरस्कार आहेत किंवा पद्म सन्मान आहेत हे आपल्या भारतातील कोणत्या कलमानुसार देण्यात येतात किंवा त्याची जी तरतूद आहे ही कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? तर ते आहे पर्याय क्रमांक सी, तर कलम क्रमांक 18 यामध्ये भारतरत्न आणि पद्म सन्मानाची तरतूद करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, कलम 18 याच्याद्वारे ते प्रदान केले जातात. प्रश्न क्रमांक 19 आहे, T20 विश्वचषक. पहा, T20 world cup 2024 मध्ये उपविजेता संघ कोणता देश आहे? उपविजेता या ठिकाणी आपल्याला सर्वात आधी माहिती पाहिजे की T20 world cup जो झाला तर त्यामध्ये दोन देश फायनलला होते. यामध्ये कोणते कोणते देश? इंडिया आणि दुसरा होता पहा साऊथ आफ्रिका. त्यामध्ये इंडिया जो आहे तो विजेता आहे, म्हणजे अर्थातच साऊथ आफ्रिका हा जो देश आहे हा उपविजेता देश असणार आहे.
यावरती मित्रांनो आपल्याला प्रश्न पोलीस भरती 2024 मध्ये विचारण्यात आला होता. लेटेस्ट प्रश्न विचारला होता. प्रश्न असा विचारला होता की जो फायनल मॅच झाला, कोणता, वर्ल्ड कप 2024चा T20च्या ह्याचा फायनल मॅच झाला, त्यामध्ये मॅन ऑफ the match कोणाला मिळाला होता, मॅन ऑफ the match कोणत्या खेळाडूला देण्यात आला होता, तर तो देण्यात आलेला आहे पहा विराट कोहली यांना देण्यात आलेला होता. आणि या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2, तर दक्षिण आफ्रिका हा जो आहे हा उपविजेता संघ आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, maharashtra राज्यात पैनगंगा नदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे? पहा, पैनगंगा नदीवरचं धरण कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर इसापूर धरण हे जे आहे हे पैनगंगा नदीवरती बांधण्यात आलेलं आहे. यामध्ये मित्रांनो तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की जायकवाडी हे जे धरण आहे हे कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी कमेंट करताना आपण प्रश्न क्रमांक 20 आणि 20 ला नोंदवणी करताना त्या ठिकाणी जायकवाडी धरणाचं जे नाव आहे किंवा जायकवाडी धरण आहे हे कोणत्या नदीवर आहे ते देखील आपण मेन्शन करायचं आहे. पैनगंगा नदीवरती इसापूर धरण आहे. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, जगातील पहिला मोबाईल बनवणारी कंपनी खालीलपैकी कोणती आहे? पहा, जगामध्ये पहिला मोबाईल बनवणारी कंपनी, यावरती आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न एकदम सोपा आहे. पहा, जगातील पहिला मोबाईल जो आहे तो मोटोरोला या कंपनीने बनवलेला आहे. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, संरक्षण संशोधन व विकास संघटना म्हणजे DRDO या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? पहा, DRDO ही जी आहे ही संस्था कशाची आहे? संरक्षण संशोधन करणारी संस्था आहे आणि तिचं आपल्याला फुल फॉर्म विचारला जातो कधी कधी किंवा शॉर्टकट विचारला जातो. तर DRDO आहे त्याचं मुख्यालय येतं पहा बँगलोरमध्ये आणि DRDO चे अध्यक्ष कोण आहेत असा आपल्याला प्रश्न आहे. तर त्याचे अध्यक्ष आहेत पर्याय क्रमांक सी, तर समीर कामत हे DRDO चे अध्यक्ष आहेत. डॉक्टर एस सोमनाथ जे आहेत हे इस्रो या संस्थेचे अध्यक्ष आहेत. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, समीर कामत हे DRDO चे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 23 आहे, भूमी या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तकाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? म्हणजे प्रश्न काय विचारला आहे आपल्याला सरळ सरळ लक्षात घ्यायचं आहे. भूमी हे जे पुस्तक आहे तर या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? पण या ठिकाणी अल्टरनेट थोडंसं केलंय, कधी कधी आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तत्पूर्वी या आपण प्रश्नाचं उत्तर पाहूया. पहा, पर्याय क्रमांक 2 तर आशा बर्गे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आपल्याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की आशा बर्गे लिखित कोणतं पुस्तक आहे की त्या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल पहा, भूमी. आणि कोणी लिहिलं आहे? आशा बर्गे यांनी. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 24 आहे, खालीलपैकी असे कोणते मराठी संत आहेत ज्यांचे अभंग शीख धर्मग्रंथात देखील आढळतात? पहा, शीख धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहिब यामध्ये देखील एक मराठी संत आहेत की त्यांचे अभंग आढळतात, तर तो संत कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, तर संत नामदेव जे आहेत, संत नामदेव, तर यांचे काही अभंग जे आहेत हे शीखांचा जो धर्मग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब त्यामध्ये देखील आढळतात. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल संत नामदेव. प्रश्न क्रमांक 25 आहे, पहा औरंगाबाद या शहराचे प्राचीन नाव काय होते? मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पोलीस भरतीला आतापर्यंत खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न वाचताच काही लोक लगेच कमेंट करतील की आता औरंगाबाद नाही छत्रपती संभाजीनगर म्हणायचं आहे, पण मित्रांनो हा प्रश्न थोडासा प्राचीन प्रश्न आहे. तर औरंगाबाद या शहराचं प्राचीन नाव काय होतं? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर खडकी हे जे आहे हे औरंगाबादचं प्राचीन नाव होतं. सध्याचं जर नाव विचारलं तर छत्रपती संभाजीनगर हे जे आहे हे सध्याचं नाव आहे. सध्या म्हणजे कधी, तर 2024 मध्ये लक्षात ठेवा छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबादचं नवीन नाव आहे. या ठिकाणी फतेहनगर असं एक नाव आहे, तर फतेहनगर हे जे नाव आहे हे औरंगाबाद नाव आणि औरंगाबादाच्या आधी नाव होतं काय, खडकी, तर खडकीच्या सुद्धा आधी होतं पहा त्याचं फतेहनगर नाव. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, तर औरंगाबादचं प्राचीन नाव खडकी होतं. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची PDF मी तुम्हाला टेलिग्रामद्वारे मोफत देत आहे. चॅनलला जॉईन करण्यासाठी लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. marathi naukri जाऊन सर्च करून आपण जॉईन करू शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.